नमस्कार रसिको, शब्दांतरीचे या यूट्यूब चॅनलमध्ये मी कवयित्री सौ उमा हनुमंत लुकडे आपल्या सर्वांचं हार्दिक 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 स्वागत करते. जात्यावरच्या पारंपरिक ओव्या आजच्या भागामध्ये गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने गुरुवरच्या ओव्या सादर करणार आहे. ओव्या संपूर्ण ऐका. ओव्या आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि अजून जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने नक्की करा. चला तर मग ऐका ओव्या. गुरुचे व उपकार, गुरुचे व उपकार, नाही फेडता फिटत, घडविता नावशेष रक्त गुरुच आटत, घडविता नावशेष रक्त गुरुच आटत. पूर्व गुरु आई माझी, पित्याचा दुसरा मान. पूर्व गुरु आई माझी, पित्याचा दुसरा मान. सक्षम बनविले माता पित्यानी मिळून, सक्षम बनविले मज माता पित्यानी मिळून. आई शिकवी बोलणं, पिता शिकवी चालणं. आई शिकवी बोलणं, पिता शिकवी चालणं. बोट धरुनिया माझ रोज फिरवी दालण. बोट धरुनिया माझ रोज फिरवी दालण. आई शिकवी संसार, पिता व्यवहाराचं ज्ञान. आई शिकवी संसार, पिता व्यवहाराचं ज्ञान. दोघाच्या त्या शिकवणीन सोप जाहल जगण. दोघाच्या त्या शिकवणीन सोप जाहल जगण.
तिसरे भेटले गुरु विद्येच्या व मंदिरात. तिसरे भेटले गुरु विद्येच्या व मंदिरात. ज्ञानविद्येशी जोडल त्यांनी माझ घट्टनात. ज्ञानविद्येशी जोडल त्यांनी माझ घट्टनात. शाळेच्या गुरुनी मला दिला ज्ञानाचा सागर. शाळेच्या गुरुनी मला दिला ज्ञानाचा सागर. विद्याधनानी भरले माझ्या मनाचे नगर. विद्याधनानी भरले माझ्या मनाचे नगर. प्रत्येकाच्या जीवनात गुरुला प्रथम स्थान. प्रत्येकाच्या जीवनात गुरुला प्रथम स्थान. दाता जगातला आहे गुरु सर्वात महान. दाता जगातला आहे गुरु सर्वात महान. जीवनाच्या वाटेवर गुरु अनेक भेटले. जीवनाच्या वाटेवर गुरु अनेक भेटले. ज्याच्या त्याच्याकडून मी खूप काही व शिकले. ज्याच्या त्याच्याकडून मी खूप काही व शिकले. सर्व गुरुच्या चरणी नतमस्तक मी होते. सर्व गुरुच्या चरणी नतमस्तक कमी होते. आशीर्वाद मी तयाचे गुरु पौर्णिमेला घेते. आशीर्वाद मी तयाचे गुरु पौर्णिमेला घेते. गुरु पौर्णिमेला घेते. ह्या ओव्या माझ्या स्वरचित आहेत. धन्यवाद.